हाय फ्रेंड, मी अश्विनी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी रेसिपीचे शॉर्ट व्हिडिओ आणि नंतर कॉमेडीचे व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर टाकलेले आहेत, त्यांना पण खूप लाईक भेटतात. तर मी आज माझ्या घराचे म्हणजे मी घर कसं ठेवते त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, हे पहा, मी अशा प्रकारे ते देवाची पूजा मांडलेली आहे. इथे मी बटाटे, कांदे, लसूण ठेवचे जाळी ठेवलेली आहे. नंतर इथे मी बॉटल आणि पिण्याचे जार, वरती स्वच्छ केलेली भांडी. नंतर हे माझं गॅस वगैरे किचन, इथे चपातीची डब्बा ठेवलेला आहे. आणि हे किचन ट्रॉली केलेली आहे, त्यामुळं जास्त पसारा नाही वाटत. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण मी हे किचन स्वच्छ करते. आणि हे पहा, तुम्ही म्हणत असाल आतमध्ये असेल, पण आतमध्ये पण सगळं स्वच्छच असतं. नंतर इथे फ्रीज ठेवलेला आहे आणि फ्रीजवरती मी जास्त काय ठेवत नाही. इथे दररोजसाठी मुलाला च्यवनप्राश, नंतर ग्रीन टी आणि आवळा पावडर आणि हे क्लीनर. नंतर इथेच साईडला बेसिंग आहे, हँडवॉश. नंतर इथे पिण्याच्या पाण्याची बॉटल ठेवलेली आहे. आणि हे हे अशा प्रकारे मी पडदा वगैरे लावले. आणि हे सोफा म्हणजे हे हॉल आहे, किचनला साईड किचनच्या साईडलाच हॉल आहे. हे पहा, दिवाळीत आमच्या मुलाने आकाशी कंदील बनवलेला. आणि हे आमचे दोघांचे फोटो, इथे निसर्गाचे पण आहेत आणि इथं राधाकृष्णाचे पण आहेत. मला राधाकृष्णाचे फोटो खूप आवडतात.
आणि हे बघा आमची डॉल कशी हाय करते. तिच्या शेजारी फुलदाणी ठेवलेली आहे, टिपा आहे. आणि हे पेंटिंग बघा माझ्या मुलीने काढलेली आहे. कशी काढलेली आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि इथे टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. आणि मी आत्ता हे बघा म्हणजे यात्रेतून मी शिंगणापूरला गेलते ना, त्यावेळेस त्या यात्रेतून मी हा दरवाजाला लावण्यासाठी घेतलेला आहे. कसं वाटतंय ते सांगा. मी आता बेडरूममध्ये येत आहे. इथेच साईडला जर्किंग वगैरे अडकवण्यासाठी मी लावलेले आहेत हँगर. आणि हे इथे कपाट ठेवलेलं आहे. आणि हे बेड आहे, डबल सीट बेड आहे. आणि खिडकी हे कंटिन्यू उघडी असते, कारण इथून हवा खूप मस्त येते आतमध्ये. आणि हे बॅग ठेवलेलं आहे तिथे धुण्यासाठी. हे माझी छोटीशी मशीन आहे, तुम्हाला उघडून दाखवते. मशीन आहे. नंतर हे तर मेकअप आरसा आहे, ते सुद्धा तुम्हाला आतून दाखवते मी कशा प्रकारे ठेवलेलं आहे आतमध्ये. सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेव ठेवते. आणि हे गॅलरी आहे, इथे चपल्याचे स्टँड वगैरे ठेवलेले आहे. आणि इथे मी तुळस आणि मनी प्लांट लावलेले आहेत, खूप मस्त आलेले आहेत. आता उन्हाळा असल्यामुळे जरा सुकलेले आहेत, पण दररोज मी पाणी घालते. आणि इथं ॲलोवेराचं, मला खूप ॲलो ॲलोवेरा आवडते म्हणून मी खूप झाडं तशीच लावलेली आहेत. इथं पण बघा मी ॲलोवेराच लावलेला आहे. आणि इथे बघा तर छोटंसं रोपला छोटंसं गुलाबाचं फूल आलेलं आहे, मस्त असं. आणि हे तर मुलांची सायकल लावलेली आहे गॅलरीमध्ये. तर तर फ्रेंड, ही बॅडमिंटनची बॅट नसून ही मच्छर मारायची बॅट आहे, इथं अडकवली. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. बाय.